हंगाम दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली. त्यामध्ये चाळीस तालुक्यातील एक हजार एकशे एकोणसत्तर मन महसूल मंडळे हे पात्र करण्यात आली आहे आणि या एक हजार एकशे एकोणसत्तर म महसूल मंडळातील जवळपास सर्वच जिल्ह्यातील सर्वच तालुक्यामधील आहे ती पन्नास ती जी पैसेवारी आहे ती पन्नास टक्क्याच्या खालती आलेली आहे. याच माध्यमातून ते दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि त्यासाठी शासनाच्या माध्यमातून या दुष्काळजन्य परिस्थितीसाठी निधीही उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि त्या संदर्भात जो काही शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे तोही शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. याच माध्यमातून दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर जे काही पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आहे काही जिल्ह्यांना हा पंचवीस टक्के पीक विमा वाटप झाला आणि याच माध्यमातून मोठ्या प्रमाणावर प्रतीक्षेत असलेल्या पंच्याहत्तर टक्के पीक विमा हे दुष्काळजन्य परिस्थिती व अंतिम अहवाल आल्यानंतर शासनाच्या माध्यमातून तसे निर्देश काढल्यानंतर मंजूर होऊनही अद्याप देखील बरेच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बरेच तालुक्यातील बरेच जिल्ह्यातील शेतकरी अद्याप देखील या पंच्याहत्तर टक्के पीक विमा यांच्या प्रतीक्षेत आहेत. आणि याच माध्यमातून जो पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो मंजूर करून देण्यात आलेला आहे शासनाच्या माध्यमातून जे काही रक्कम यासाठी मंजूर करून देण्यात आलेली आहे आणि त्यांना तसे कंपनींना निर्देश देण्यात आलेले आहेत आणि मार्च अखेर हे पंच्याहत्तर टक्के पीक विमा हा वाटप करण्याचे निर्देश होते. मार्च अखेर पंच्याहत्तर टक्के जो पीक विमा आहे तो वितरित केला जाईल असेही शासनाच्या माध्यमातून माहिती सांगण्यात आलेली होती. कृषी विभागाच्या माध्यमातून अशी माहिती सांगण्यात आलेली होती. मात्र अद्याप देखील बऱ्याच बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न निर्माण केले जात होते. अद्याप देखील आमच्या खात्यामध्ये हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा आलेला नाही आणि मात्र हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा वितरण करत असताना किंवा वाटप करत असताना नेमका प्रॉब्लेम काय येत आहे असे प्रश्न बऱ्याच शेतकऱ्याकडून विचारणा केली जात होते. मात्र शासनाच्या माध्यमातून हा शासन उदासीन आहे आणि पीक विमा कंपन्या आहेत ते पीक विमा कंपन्या हे मदत देण्यास किंवा ही रक्कम देण्यास विविध कारणे दाखवत आहेत. सुरुवातीपासूनच अग्रिम पीक विमा देण्यासाठी बरेच सारे कारणं या पीक विमा कंपन्याच्या माध्यमातून देण्यात आलेली होती आणि अद्याप देखील बरेच सारे कारणं घेऊन ही कंपनी टाळाटाळ करत आहे, पैसे देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. याच माध्यमातून हे कंपनीकडे तक्रार केली तर शासनाच्या माध्यमातून पैसे आलेले नाहीत असे विविध सारे कारणे आता या कंपनीच्या माध्यमातून देण्यात येत आहेत. पंच्याहत्तर टक्के पीक विमा बर आणि याच नंतर बरेच सारे अनुदानाची जे रक्कम आहे ते खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पूर्वी या खरीप हंगाम दोन हजार चोवीस यांच्या पेरणीच्या पूर्वी ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यावी अशी आशा आहे आणि प्रत्येकजण त्याच प्रतिशत आहेत. आणि याच माध्यमातून पंच्याहत्तर टक्के व प अग्रिम पीक विमा काही जणांना मिळालेला आहे पंचवीस टक्के आणि काही जणांना मिळालेलं नाही. ही रक्कम आणि पंच्याहत्तर टक्के जी काही पीक विमा आहे तो एकत्र जवळपास सर्व जिल्ह्यांना मिळावा आणि असे तसे प त्या प्रकारचे निर्देश शासनाच्या माध्यमातून या कंपनीना काढावेत आणि त्याच माध्यमातून कंपनीला निर्देश दिल्यानंतरही त्या कंपनी वाटप का वाटप करण्यासाठी बरेच सारे कारणं देत आहे. याच माध्यमातून कडक निर्देश द्यावेत आणि नेमकं हे निर्देश दिल्यानंतर कंपनी असे टाळाटाळ का करत आहे याकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. यामुळे कंपनी विविध कारणे विविध वेळेस विविध कारणे अग्रिम पीक विम्याच्या वेळेसही असे विविध सारे कारणं देण्यात आलेले होते. मात्र पंच्याहत्तर टक्केही पीक विमा देण्याच्या समोर विविध सारे कारणं देण्यास सुरुवात केलेली आहे. असे कारणं शासनाच्या माध्यमातून ऐकून न घेता तसे निर्देश देऊनही शासनाच्या माध्यमातून कडक कारवाई या कंपन्यावर करावी असे निर्देश काढावेत. आणि त्याचबरोबर अंतिम अहवाल आल्यानंतर पीक कापणी प्रयोगांचा अंतिम अहवाल आल्यानंतर ही ही जे काही जो काही पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे राहिलेला आहे तो वितरण करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून कडक निर्देश या कंपन्यांना द्यावेत आणि तसे निर्देश दिल्यानंतर खरीप हंगाम दोन हजार चोवीस पूर्वी शेतकऱ्यांना एक खत व बियाण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी हा पीक विमा मिळवून द्यावा. मे अखेर या महिन्याच्या एंडिंग म्हणजेच एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत हे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यावी अशी आशा करूयात, येईल अशी आशा करूयात. तर तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.